निवडणूक आयोगानं चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे देण्याचा निर्णय घेतल्यानं किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात मोठा जल्लोष करण्यात आला.
केंद्रीय निवडणूक आयोगाकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह देण्यात आलं. या पार्श्वभूमीवर सोलापुरात राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली संपर्क कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. गुलालाची मुक्त उधळण करत हलग्यांच्या कडकडाटात फटाक्यांच्या आतषबाजीत मोठा जल्लोष करण्यात आला.
तो हा आज आजच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयानं सिद्ध झालेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून जो पक्ष अजितदादांसमवेत, तटकरे साहेबांसमवेत आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांच्या समवेत होता, आज त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आम्ही पूर्वीपासूनच आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे अनुयायी कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत. आज देखील त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणानं महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर सक्षमपणानं काम करेल असा आशा व्यक्त करतो.
या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रशांत जाकलेकर, मौला पटेल, श्रीनिवास गायकवाड, किरण शिंदे, अमोल जगताप, रमेश मुल्ला, ऋषभ पॅटी, फारुख बागवान, उत्कर्ष गायकवाड, ओंकार जाधव, आदिल जाधव, उमेश जाधव, दर्याप्पा पुजारी, दिनेश आवटे, सोनू पटेल, हुलगप्पा शासम, ऋषी येवले, जयेश जाधव, तेजस गायकवाड, गणेश याळगी, शीतल क्षीरसागर, माणिक कांबळे, महादेव राठोड, रवी सराटे, श्रीकांत घोडके, अमोल कोळी, सिकंदर शेख, सुशांत वाघमारे, शिवाजी चाबुकस्वार आदींची उपस्थिती होती.